Happy birthday to you.
अरे, त्याला हात लावू नका ना टोपीला.
हॅलो.
चला इथे.
सर्वांनी शांतता राखा.
मयंकला, मयंकला.
प्रत्येकाने शांतता राखायची आहे. कोणीही ओरडायचं नाही. आपल्या समोर आता गीत गात आहे.
याची टोपी नीट करा ना.
श्रेयस, बोल.
हा, बोलतो घेऊ कशाला घेतो?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
बाजूला थोडे.
हार्दिक.
ए, थांब रे, बोल बोल, वाढदिवसाच्या बोल ना.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे, इकडे बघ.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लवजोतच्या म्हण ना. लवजोतच्या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बाहेर जाणार आहे. हॉस्टेलचे पोरं हॉस्टेलमध्ये राहणार आहे.
क्या बात आहे, काय रे?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय काय करणार सांगा.
वाढदिवसाच्या वाढदिवस झाल्यानंतर टीव्ही बघणार, टीव्हीच्या केक खाऊन वर्गामध्ये जाऊन केक कापणार.
काय काय करणार सांग ना. अरे, केकचं सांग ना. हा, केक केक कापणार. त्याला हार घालणार.
त्याला हार घालणार.
टाळ्या वाजवणार.
टाळ्या वाजवणार.
गाणे म्हणणार.
गाणे म्हणणार.
डान्स करणार.
डान्स करणार.
सर्वांना केक वाटप करणार.
कारण केक वाटप करणार.
अरे, मजाच मजा.
मजा करा, मजा करा, मजा करा. एवढं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, या वाढदिवसासाठी केक कापणार.
वाढदिवसासाठी केक कापणार.
टाळ्या वाजवणार.
टाळ्या वाजवणार.
सर्वांना केक देणार.
सर्वांना केक देणार.
उड्या मारणार.
उड्या मारणार.
अरे, वाजवा टाळ्या.
आज आपण लवित सिंह, ये बहुत ही बड़ा नट्टा खट्टा लड़का है अपने स्कूल में, सभी की ओर उसका अटेंशन करता है, सभी के साथ चलता है, खाना सभी के साथ खाता है. हर एक प्रोग्राम में वो बोलू नका रे दुसरे, ए, चुप रे, चुप ना थोडा, जा तू जाना है तो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये तो समाविष्ट होत असतो. सर्वांचा आवडता आहे, गोजिरा आहे, सुंदर आहे, गोरा आहे. अशा ह्या गोऱ्या सुंदर मुलासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि याचा वाढदिवस आज आपण आपले धुळे सर आहेत, रुमाले सर आहेत, शर्मा सर आहेत, आपल्या मॅडम आहेत इथे, या सर्वांच्या वतीनं आज आपण त्याचा हॅपी बर्थडे म्हणून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणून तिथं आपण साजरा करणार आहोत, डान्स करणार आहोत. त्याच्यानंतर त्याला आपण केक भरवणार आहोत. त्याचे आई वडील इथं आलेले आहेत. बाजूला ठेवून तुझं या साऱ्याच गोष्टी आपण या लवितला एकदा देऊन टाकूया. हॅपी बर्थडे टू you म्हणून. तर असा हा सुंदरसा आज योग त्यांच्या आईवडिलाबरोबर इथं शाळेचे सर्व शिक्षक, सर्व प्रमुख, सर्व विद्यार्थी, त्याचनंतर तुम्ही आम्ही याच्यामध्ये सहभागी होत आहोत. प्रत्येक वाढदिवस आपण मुलांचा इथल्या फार आनंदात साजरा करतो, कारण त्यांना या वसतिगृहामध्ये राहिलेल्या मुलांना आपल्या आईवडिलांची आठवण येऊ नये. ते घरी जसा वाढदिवस साजरा करतात तसंच आपण. ये हमारे लवित के बारे में मैं ज्यादा तो नहीं बोल सकता, जो मेरे पास है सिदोरी वो मैं आपको देना चाहता हूँ कि बहुत ही बड़े से नट्टा कट्टा छोटा सा हमारा स्टूडेंट, हमारा बेगम, इसके साथ हम ये आज इसका बर्थडे मना रहे हैं. यहाँ एक बहुत ही अच्छा समय है संस्थे की ओर से, स्कूल की ओर से हमारे टीचर है, तो मैं हमारे धुळे सर और उनके माता पिता का अनुरोध करता हूँ कि वो केक कटा के ये उसका और उसका
टाळ्या, टाळ्या, happy birthday.